नर्मदे हर. सकाळचे सात वाजलेत. अमरकंटक एकशे आठ किलोमीटर. आज सकाळीच आपण सहा वाजता चालायला सुरुवात केली होती. आतापर्यंत आपण एक चार पाच किलोमीटरचं अंतर पार करून ह्या पुढच्या गावाच्या दिशेने चाललोय. तर सव्वा सात वाजलेत. आपल्याला ह्या आश्रमात इथं चहाची प्रसादी भेटली आहे, काळा चहा.
डालो. नहीं, हाँ हाँ, गिर गए.
बस बस बस, ओके. नर्मदे हर.
नर्मदे यार.
कोरा चहा.
नर्मदे.
चाय प्रसादी घेऊन पाणी भरून आता परत पुढे प्रवासाला निघतोय. कन्हाई नदी. आणि साडेसात वाजलेत. सूर्यदेवानं दर्शन दिलंय. पुन्हा एकदा नवीन सकाळ, नवीन वाट, नवीन दिवस, नवीन ऊर्जा. अमरकंटक एकशे पाच किलोमीटर. नर्मदे हर. ते बाईकवरले परिक्रमावासी इथं स्नानासाठी थांब, नहाने के लिए रुक गए. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. भैया गाव कौन सा है? गाव कौन सा? धनगाव. धनगावातून चालतोय आपण. नर्मदे हर. कौन सा गाव है हे?
कैसे?
गाव कौन सा है?
ये डिपो शाहपुर.
दीपो शाहपुर पहुंच गए हम.
नहीं, शाहपुर थोड़ा आगे है, चार किलोमीटर.
कि चार किलोमीटर आहे. नर्मदे हर. शहापूर अजून चार किलोमीटर आहे. सकाळचे आठ वाजलेत, साडेआठ वाजलेत. थोडा विश्राम करू. आज सकाळपासून कुठं काही बालभोग भेटला नाही, त्याच्यामुळं आता हे कालचे बाजारचं थोडं हे घेतलं होतं, ते खाऊन आता आम्ही पुढे प्रवास करणार इथं. सकाळचे आता पावणे नऊ वाजले तर.
नर्मदे हर. सकाळचे नऊ वाजलेत. सहापुरा या गावातून आपण चालतोय.
यहाँ से सीधे चले जाओ, यहाँ से आके मुड़ जाओ।
नर्मदे हर. नर्मदे हर. हर देव दीदी. नर्मदे हर. आज बावीस डिसेंबर, परिक्रमेचा एकाहत्तरवा दिवस. सकाळी आपण विक्रमपूर ह्या गावावरून निघलो होतो आणि आत्ता आपण पोहोचलोय धमनगाव इथे. इथं खास गोष्ट मला पाहायला भेटली ती म्हणजे ज्ञानेश्वरी महाविद्यालय, B A, B Ed, B A, B S C असं. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली, हे विश्वची माझे घर अशी संकल्पना ज्यांनी मांडली त्यांच्या नावानं इकडं महाविद्यालय चालतंय. खूप भारी आणि आनंद देणारा हा क्षण. नर्मदे हर. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. पता नहीं कब निकले क- वहाँ से? साडेआठ. नर्मदे हर. अकरा वाजून वीस मिनिटं झालेत आणि आपण जोगी टिकरिया इथं पोहोचलोय. भैया जी, घाट कितना दूर है इधर से अभी? हाँ, सीधा जाना है. ये लिखा है इधर अ, माँ नर्मदा परिक्रमा तक. इधर जाना है फिर परिक्रमा वाले अभी आगे जाएंगे.
हाँ, मतलब अभी यहाँ नर्मदा नदी मिलेगा ना.
आगे मिलेगा. ओके. नर्मदे हर. थोड़ी कैश करायची है. बाबा जी, कैश मिलेगी गूगल पे, फोन पे से? तीन हजार.
घर के डाले से पैसा तो निकाल लिया.
हाँ, वो मैया जी को पैसे चाहिए ना खर्च करने को थोड़ा बहुत. अभी दो महीने से ऊपर हो गए तो खर्चा करने के लिए खत्म हो गए, थोड़ा दवाई करना है इसीलिए. नर्मदे हर. मावशी, घेऊन टाका दोन महिन्यात. यांना बी द्या निम्मे. जोगी टिकर याला पोहोचलोय. चार पाच दिवसांनी आपल्याला मैयाचं दर्शन झालंय.
आ, चले का रोखले तर. नर्मदे हर.
नर्मदे यार, नर्मदे यार महाराज.
बसतो बसतो. नर्मदे हर. भेटलो आपण. हा, दाड्या वाढल्या आता, कळाना माणसं ओळखू ना. तर मातृ कुटीर आश्रम जोगी टिकरिया इथे मैया भेटल्या आहेत या आश्रमामध्ये. आणि आता आपण भोजन प्रसादी घेतोय दुपारची. नर्मदे हर.
रजिस्टर देऊ मेरे पास.
तीन चार दिवसानंतर आपण मैयाच्या संपर्कात आलोय आणि आता आपण स्नान करूया.
हा मी बाबा मा पाय सारखं होतं म्हणून तुम्हाला बोललो. हे शेवळे नाही नाही, हे शेवळे डायरेक्ट.
लय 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 मऊ आहे. मावशी त्यांना सांगा. नर्मदे हर, नर्मदे हर.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर वर्णनो ये जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
वरदेव हरी हरी विठ्ठल श्री
बोलो रे भाई सब संतन की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे हर.
जोगी टिकरिया इथं स्नान वगैरे करून आता आपण निघलोय ताटा ताटाने. ए भैया छोटू, अ- अमरकंटक अमर, हा कुठं जायचं? किधर जाओ? अरे उधर से आ गए हम, आगे जाना है. जोगी टिकरियातून आपण आहे पगदंडी निघलोय. तिकडे झेंड्याचे निशाण आहे समोर. ही पायवाटेचा रस्ता आहे. दुपारचा एक वाजलाय. जोगी टिकरियाच्या पुढे निघतोय आपण.
हर नर्मदे.
परिक्रमा कर रहे हैं, पगडंडी के सामने जा रहे हैं.
नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
पाऊस मागे माग लय चिखल तिकडे.
हं, चला. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
छोटू, नर्मदे हर.
नर्मदे.
कौन सा गाव है? गाव का नाम क्या है?
देवरा.
देवरा. देवरा ह्या गावातून आपण चाललोय. देवरा ह्या गावातून आपण चालतोय एकदम किनाऱ्यावरून. नर्मदे हर. दिंडोरी. नर्मदे. हा, नर्मदे हर. तर आश्रमातून निघतोय आपण परत एकदा चहा प्रसाद घेऊन. ग्रामपंचायत देवरा माल.
मैयाच्या तटाने चालतोय आता आपण. नर्मदे हर, नर्मदे हर.
बोला बोला.
कितना छह किलोमीटर होगा क्या रामघाट? उससे आगे क्या लगेगा हमको?
उससे आगे नहीं पता.
नहीं ना?
अपन घूमने नहीं गए वहाँ.
ओके, नर्मदे हर. रास्ता है पगडंडी.
रास्ता सीधा गाँव अंदर से.
ओके.
आपल्या आपल्या ग्लासात वतून घ्या.
बाबाजी, चाय लो. ते हा इकडे चहा प्रसादी घेतली आता आम्ही आणि आता परत पुढे प्रवासाला निघतोय. आपण आता पुढच्या गावातून चालतोय. नर्मदे, कोणचं गाव आहे बाबाजी? लुकामपूर. लुकामपूर या गावातून आपण चालतोय.
पाच मिनिट.
चल. लुकामपूर या गावात परत बोललोय. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर.
हा, जा जा, चल पाणी.
नर्मदे
आपके चरण पड़ने से हम लोग
नर्मदे हर. लियो. नहीं, बस. नर्मदे हर.
सिर्फ आशीर्वाद दीजिए आप, बाकी नहीं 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 माता जी, हम लोग शिरडी, शनि शिंगणापुर.
शनि शिंगणापुर हमारे पास है, नजदीक.
नासिक.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. लीजिए ना.
दो प्लेट लो ये. हाँ, ओके. नर्मदे, ये जमेगा मुझे.
हमारे घर का प्रसिद्ध व्यंजन है ये.
बहुत ही बढ़िया लगा मुझे. बस, नर्मदे हर.
अब अच्छा लगा महाराज जी?
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
और ले बेटा.
दे, नर्मदे हर.
नर्मदे.
हर नर्मदे.
नर्मदे हर महाराज.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर अ, इथे आपण अ, दुपारी थोडीशी प्रसादी घेऊन आता परत पुढ्या प्रवासाला निघालोय. रामगड ना?
रामघाट ये.
ये लुकामपूर है.
ये लुकामपुर.
आगे रामगड आएगा.
रामघाट.
रामघाट आएगा आगे. अ, पुढे जाऊन आपल्याला रामघाटला जायचंय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. चलो.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
साडेतीन वाजलेत. लुकामपूर या गावातून आपण आता निघालोय पुढं. नर्मदे हर. चार वाजलेत. भेसलगाव ग्रामपंचायत धुरामाल इथं आपण पोहोचलोय. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. पाच वाजल्यात. काही वेळातच आपण रामघाटावर पोहोचणार इथं. बाबांचा रस्त्याने हरिपाठ असतो रोजच्याला. नर्मदे हर. बाबा जी यहाँ से जाना है, कितना दूर है?
एक किलोमीटर, आधा किलोमीटर।
घाट पे? और सुबह उधर से निकलने को रास्ता है कि इधर आना पड़ेगा?
यही आना पड़ेगा और उधर जाओगे दादा तो थोड़ी टेकरी है।
ठीक आहे. नर्मदे हर. इथून चला मावशी.
मग जागा आहे या या नर्मदा.
पाच वाजलेत. आपण अ, आश्रमात पोहोचतोय रामघाटाजवळ. मैया एकदम जवळच आहे, किनाऱ्यावरच पोहोचलोय आपण. नर्मदे हर. आश्रम नीचे है? ओके. किधर से जाए? चला बाबा सर, मैया चला. अरे बाबा, खूपच छान.
आजची विश्रामाची जागा नर्मदे हर. इकडं पुरुष परिक्रमावासी आणि इकडं महिला परिक्रमावासी यांच्यासाठी सुविधा. आजचा मुक्काम पण एकदम घाटाजवळ होता, त्याच्यामुळे आपण इथं स्नानासाठी आलोय. नर्मदे हर. बाबा एकदम थंड आहे, लय भारी वाटत आहे.
बघू ना आता कसं आहे करायचं ते आपल्याला पण.
मसाले भात बनवायचा फक्त, काय नाही.
धर, मी घेते कावऱ्या, चला बदल बस जा इकडं.
बस झाले गावरे बाबा, बस. हा ओके
हे ला लाकडं घे नाणे हे खालचे.
बस. बाबांनी इकडे मिरच्या आणि सगळं केलंय ना, मग यांनी पण इथं सगळं तयार केलंय. इकडं सरपण आलंय, इकडं गावरे आल्यात.
आम्हाला माहिती बाबाला आम्हाला सांगितलं. कुठे चूल कुठे गेली?
काय म्हणली?
इथं बारीक काढा नाही का लाटाय पुरतं.
नाही नाही काही नाही, पेटा. आज सदाव्रत आहे, एकदम उशिरा सांगितलं बाबाजींनी.
केलंच का ना
येवी.
आज आहे ना मोठ्या हिच्या हाताने स्वयंपाक होणार आहे.
हा
काय जवान ना
हा बोला ना मग जमल तर भात खिचडी भात आहे.
बस.
खिचडी भात खिचडी भात.
ओके ओके, काय अडचण नाही, काही खाल्लं तरी बी.
हा खिचडी भात सगळं खायचं करणार आता.
सगळं खायचं आहे.
हा
माई माई होईल मावशी, मी माई मैत्रीण बी आहे.
हा. आता इकडं चूल पेटली, आता इकडं बाबाजींची तयारी चालली आहे.
नर्मदे हर. नर्मदे
आता डायरेक्ट तुम्हाला भात कसं होतंय सांगू आपण झाल्यावर.
हा हा नर्मदे
नर्मदे हर. पावणे आठ वाजलेत.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. नर्मदे हर.
आजची ही अं, आपली झोपायची रूम.